गप्पा विथ पप्पा.
बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भावे, करावा विठ्ठल जीव भावे, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल.
नंदी महाराजांनी जाऊन भोलेनाथाला सांगितलं की अशी अशी ब्रह्मा विष्णू तुमच्या भेटीसाठी आलेत, घाबरे घुबरे झालेले आहेत. मग भोलेनाथ म्हणाले, पाठव त्यांना आत. आले, बघतात तर काय, त्यांना घाम फुटलेला, पळून पळून हैराण झालेले दोघे. तर म्हणाले, काय आहे संकट? तर वरील सगळा वृत्तांत ब्रह्मदेवाने शंभू महादेवांना कथन केला. तर असू दे म्हणाले, असे किती दैत्य आले किती गेले त्याचा पत्ता नाही, आहे ना संकट, असू दे. तर म्हणाले, आमच्या मागूनच येतोय तो. तर तेवढ्यात हा राजा कैलास पर्वतावर मृदुमान्य हजर. मृदुमान्य हजर झाल्याबरोबर आता काय करणार, युद्धाशिवाय पर्याय नव्हता ना त्यांच्याकडे. मग भोलेनाथांनी मृदुमान्याबरोबर युद्ध केलं, त्यांना पण तो आटोपलेला नाही. देवांना सळो की पळो करून सोडलं. देवांना कुठच्या वाटेने पळावंही समजत नव्हतं. मग देव पळता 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 एका गुहेत जाऊन शिरले. तिन्ही देव एका गुहेत जाऊन शिरले. गुहेत जाऊन शिरले तर हा पाठोपाठ गुहेत नाही गेला. त्या गुहेच्या द्वारावर एक मोठी शिळा म्हणजे दगड लावून ठेवला आणि त्यात देवांना बंद करून ठेवले. आता तिन्ही देव बंदिस्त झाले.
आपलं मरण त्याने आपणच ओढवून घेतलं. हा परिणाम कशाचा? तर उन्मत्तपणाचा, म्हणजे अहंकार, अहंकाराचा दोष आहे. कारण त्याला सांगितलेलं, पण त्याला फक्त माहीत होतं की मी अमर आहे, याचा विचारच केलेला नव्हता. त्रयदेवाच्या श्वासातून निर्माण होणारी स्त्रीवध करणार हे त्याच्या लक्षातच आलेलं, त्याची विचारश्रेणीच नव्हती ती, कारण दैत्य होता तो.
त्यांना ऐकलं पण नसेल पुढे.
तर त्याच्यामुळे त्याने त्यांना त्या गुहेत कोंडले. ज्या दिवशी दुपारी, म्हणजे दशमीचा दिवस होता तो, तिथीप्रमाणे दशमीचा दिवस होता, तर त्या दशमी दिवशी दुपारी त्या तिन्ही देवांना त्याने त्या गुहेत कोंडले. तर रात्रभर देव त्या गुहेत, रात्रभर देव त्या गुहेत कोंडले गेले. मग पहाट उजाडली, तरी पण काय पर्याय नाही, ते आत गुदमरतायत आणि हा शिळा लावून पाट लावून बसलेला आहे मृदमान्य. आणि त्या आत देव कोंडले, आता म्हणाले ते मरणार आता, म्हणून तो शिळेवर पाट लावून झोपला तिथेच. देवानं हात कोंडलेला तर आनंद आहे ना. तिन्ही देव मारले म्हणजे तो म्हणाला आपला जे आहे ह्याच्या पुढे कोण नाही तिन्ही देवाच्या. पण त्याच्या पुढे एक नियती आहे, ती बरोबर आपलं कार्य साधते त्यावेळेला. वेळेसाठी काळ टपलेला आहे, तो वेळेची वाट बघत आहे. वेळ आली की काळ उडी घेतो. त्याप्रमाणे असं झालं की त्यांनी आत कोंडलेले देव पहाटेपर्यंत आत कोंडले गेले आणि त्यांच्या श्वासातून एक स्त्री निर्माण झाली. ती स्त्री म्हणजे एकादशी. आणि त्या त्रयदेवाच्या श्वासातून निर्माण झालेल्या त्या स्त्रीने ती शिळा पलटवली, म्हणजे दोराला जी शिळा होती ती तिने ढकलली आणि तिने ढकलून त्या मृदुमान्याचा वध केला. तो दिवस एकादशीचा होता, एकादशीचा दिवस. एकादशीच्या पहाटेला त्यांना बाहेर काढलं त्या स्त्रीने, जे एकादशीने त्यांना बाहेर काढलं. त्या त्रयदेवाच्या श्वासातून निर्माण झालेली ती स्त्री तिने बाहेर काढलं त्यांना. पण या स्त्रीला आता काय देणार?
काय तर तिला देवशयनी एकादशी असं तिला महत्त्व दिलं. म्हणजे संकटात असलेल्या देवांना तिने मुक्त करून देव अगदी शांतपणे झोपले. ती चैत्रात येते साधारण एकादशी, ती चैत्रात येते, चैत्र महिन्यात म्हणजे वर्षाच्या सुरुवातीला, मराठी वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे चैत्रात येते. तर आपण आता एकादशीचा उपवास करतो ना, तो उपवास जर करायचा असला तर दशमीला दुपारी जेवायचं, एकादशी निराहार करायची आणि द्वादशीला पारणा सोडायचा, म्हणजे उपवास द्वादशीला सोडायचा. आपण आपल्या याच्याप्रमाणे आता उपवास करतो आपल्या सोयीप्रमाणे, तर हा उपवास तसा नाही, तर ज्यांना करायचा असतो त्याने तो विधीपूर्वक करावा.